नमस्कार, आपलं स्वागत आहे. मी Rahul Mahajan. मित्रांनो, महाराष्ट्रभरात जळगाव जिल्ह्यातील तापमानाचा पारा हा 43 ते 45च्या पार झालेला आहे आणि अशातच नागरिकांना खबरदारी बाळगण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या वतीने परिपत्रक काढण्यात आले आहे. यामध्ये नागरिकांनी उन्हाचे तापमान जास्त असल्यामुळे खबरदारी बाळगण्याबाबत आवाहन देखील करण्यात आले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कलम 144 नुसार देखील आदेश काढण्यात आले आहे आणि जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहे. यामध्ये जर समजा आपण विद्यार्थ्यांची कोचिंग क्लासेस चालवत असाल तर आपल्याला सकाळी 10 वाजेपर्यंत आपला कोचिंग क्लास चालवायचा आहे. त्यानंतर 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत आपल्याला कोचिंग क्लास हा बंद ठेवायचा आहे. उन्हाची तापमानाची तीव्रता ही अतिशय खूप मोठ्या प्रमाणावर असून उष्माघातामुळे बळी देखील जाऊ शकतो असे या ठिकाणी या पत्रामध्ये आवाहन करण्यात आले आहे. ज्या ठिकाणी कामगार म्हणून आपण काम करून घेत असाल तर त्या कामगारांना शेड तसेच सावलीची व्यवस्था असावी, कूलरची व्यवस्था असावी. उष्माघातामुळे त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची खबरदारी बाळगून या ठिकाणी काम करण्याबाबतचे आवाहन या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढण्यात आले आहे.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.